नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे आमच्या या डोंगरावरती. इकडे आमच्या गावची जी देवी आहे भवानी आई, ती आहे. तर या डोंगराचे एक वैशिष्ट्य म्हणजे इकडे खूप लांबून लांबून लोक येतात. तर त्याचं कारण हे असे आहे की या देवीचं जे पाणी तीर्थ निघतं आंघोळीचं वगैरे, तर त्या तीर्थाने असं म्हणतात की नाईटा किंवा अंगावरची कोणत्याही प्रकारची ॲलर्जी राहत नाही. त्याच्यामुळे इथे बरेच लोक लांबून लांबून येतात आणि हा आम्हालाही लहानपणापासून माहीत असलेला अनुभव आहे. कारण आमच्या इकडे आमच्या गावामध्ये तरी लोक जरी कुणाला नाईटा वगैरे काही आला किंवा कुठली काही प्रकारची खाज आली, काय आली, तर या देवीच्या मंदिरातील जे तीर्थ आहे, पाणी आहे, ते अंगाला त्या लावतात आणि त्यांनी पूर्ण ती जखम बरी होऊन जाते. तर असा आहे हा या देवीचा चमत्कार. तर आमच्या इकडे तर खूप मानला जातो. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 4-4:30 नंतर आम्ही निघालेलो, कारण आजकाल उन्हाळा खूपच जास्त आहे आणि उन्हापासून स्वतःला सुरक्षित ठेवणं हे खूप महत्त्वाचे झालेले आहे, कारण आता उष्माघाताचे खूप प्रकार वाढणार आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही संध्याकाळचे 4:30-5 वाजलेले आहेत. आणि इकडे माझी आई, पिल्लू आणि हे आमचे सर, आम्ही असे सगळे, आणि माझ्या हातात होता बेबी. तर आम्ही चाललेलो आहे भवानी आईच्या डोंगरावरती. तर हा बाजूला आहे तो आमचा साखर कारखाना आहे. तर तिकडे अजितदादा पवारांनी तो घेतलेला आत्ता साखर कारखाना आहे. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या वेळेला खूप सुंदर निसर्ग झालेला, हवा पण खूप छान सुटलेली आणि खूपच सुंदर वाटत होतं. तर आम्ही गावी जेव्हा जातो तेव्हा आम्ही ह्या डोंगरावरती आवर्जून जातो, कारण आम्हाला खूप पीस वाटतं आणि खूप छान वाटतं. तर तुम्हालाही आवडतं का असं गावी गेल्यानंतर डोंगरावरती जायला, ते मला नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या डोंगरावरती जाण्यासाठी एक थोड्या अंतरावरती पायऱ्या आहेत, नंतरनं नॉर्मल आपलं जसा डोंगर असतो तसं. तर ही बघू शकता तुम्ही, ही आहे उतरंड. तर आमच्या गावाला पद्धत आहे की डोंगर चढण्यापूर्वी 5 दगडांची अशी ही उतरण मांडायची आणि मगच आपण डोंगर इझीमध्ये चढू शकतो, अशी समज आहे. तर आम्ही ही उतरण मांडली आणि आम्ही वरती गेलो. आणि ही उतरण जेव्हा आपण रिटर्न येतो तेव्हा ती आपली दुसऱ्यांची किंवा आपली कोणतीही आपण तोडून घरी जायचं असतं. तर इकडे बघू शकता बेबी हवेच्या झुळकेने मस्त झोपूनच गेला खांद्यावरती. मग ते त्याचे पप्पा, पिल्लू आणि बेबी असे पुढे चालत होते, थकत होते, थांबत होते. आम्ही थांबत थांबत गेलो आणि कसं उन्हामुळे खूप विकनेस वाटत होता. आणि वरती जाताना माझी मोबाईलची मेमरी खूप फुल झाली, तरीही मी थोडे थोडे शॉर्ट्स घेतले. आणि इकडे बघू शकता बेबी आणि आम्ही एन्जॉय करतोय थोडा बसून. आणि आम्ही आता चाललेलो आहे वरती. तर इकडे हा कडा आहे, तर कड्यामध्ये खूप छान वाटतं, एक मजा पण असते आणि एकमेकांना कसरत करण्याची जी आनंद आहे तो काही वेगळाच असतो कड्यामध्ये जाताना. तर इकडे हे दोघं कसरत करत वरती गेलेले आहेत. तर चला आता हा शेवटचा कडा आहे. तर आता आम्ही मंदिरात थोड्या वेळातच पोचू. तर तुम्हाला मला शूट करता आलेलं नाही कारण माझा मोबाईल फुल झालेला, तर मी डायरेक्ट देवीच दाखवते. तर ही आहे आमची भवानी माता. तर हिचे तुम्हाला जी खाली पाऊले दिसतात तिथे जे तीर्थ साठलेलं आहे, जे पाणी साठलेलं आहे, ते पाणी आपण आपल्या जिथे नायटा वगैरे आलेला आहे तिथे लावल्यानंतर तुमची पूर्ण नायटा बरा होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye, thank you.